तर आज पौष पौर्णिमा असल्यामुळे बाहेर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं आणि छान अशी रांगोळी काढून इथे मी कापूर वगैरे जाळला आहे, त्यामुळे छान प्रसन्न वाटत होतं आज. पौष पौर्णिमा आहे त्यामुळे मी थोडंसं पुरण घातलेलं आहे. इथे वाटण करते खोबरं आणि कांद्याचं. त्यानंतर इथे गूळ पण चिरून घेते मी. तर आता इथे आपलं पुरण रेडी झालेलं आहे. पटपट आता हे पुरण मी पुरण यंत्रातून छान असं काढून घेते आता. इथे तुम्ही बघू शकता कटाची आमटी आपली रेडी झालेली आहे. त्याचबरोबर इथे माझं पुरण पण रेडी झाले आहे. वेदांनी मला पुरण वाटून दिलेलं आहे. पुरणपोळीसाठी मी इथे कणिकसुद्धा मळून घेतली होती, एकदम मऊसूद झालेली आपली कणिक. तर आज पुरणपोळीचा बेत करण्याचं कारण म्हणजे आज पौष पौर्णिमा होती, त्यामुळे देवांना नैवेद्य दाखवायचा होता. म्हणून महेश यांनी मला कालच सांगितलं होतं की आज पुरणपोळी कर. ॲक्च्युली मला सकाळीच पुरणपोळी करायची होती, परंतु सकाळी मला नाही जमत, कारण प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. केतूचं पण एक्झाम चालू आहे आणि स्कूल पण होती, त्यामुळे सकाळी मला काही हे जमलं नाही. त्यामुळे मी दुपारीच पुरणपोळीला सुरुवात केली होती. तर एवढं सगळं करूनसुद्धा शेवटी मला सात वाजलेच पुरणपोळी पूर्ण करायला. तर तुम्ही बघू शकता इथे मी पोळ्या करते. ॲक्च्युली मला पुरणपोळी फुगताना शूट घ्यायचं होतं, परंतु मी जेव्हा पण पुरणपोळीचं शूट घेत होती तेव्हा तेव्हा ती पुरणपोळी फुलतच नव्हती, म्हणजे फुगतच नव्हती. असं होतं, आपण जेव्हा एखादी गोष्ट दाखवायला जातो तेव्हा ती गोष्ट घडतच नाही. तर माझ्यासोबत तर नेहमी असं होतं. आणि जेव्हा मी कॅमेरा बंद करते तेव्हाच मात्र ती पुरणपोळी छान फुलते. आणि एकदा व्यवस्थित फुलली म्हटल्यावर ती शूट घ्यायला जाते तेव्हा नेमकी त्यावेळी ती पुरणपोळी फुगतच नाही. तर जाऊ द्या, आपल्याला काय करायचं आहे. पुरणपोळी फुलली नाही तरी पण माझ्या सगळ्या पोळ्या खूप छान मऊसूद झाल्या होत्या आणि खूप छान टेस्टी झालं होतं. पुरण पण खूप मस्त झालं होतं. तर चला पटपट आता हे सगळ्या पुरणपोळ्या मी लाटून घेते. तर सगळ्या पुरणपोळ्या लाटून झाल्यानंतर साईडला इथे तुम्ही बघू शकता मी कुकर लावला आहे भाताचा. आणि आता म्हटलं बटाट्याची भाजी वगैरे बनवली नाही आहे, तर म्हटलं आता इथे थोडीशी भजी बनवूया, कारण दुसरं काहीच नाही, फक्त कटाची आमटी, भात, पुरणपोळ्या एवढा स्वयंपाक माझा झाला होता. म्हटलं आता बटाट्याची भाजी नाही तर भजी तरी करावी, म्हणून मग इथे मी बेसन पीठ मिक्स करून घेतलं, त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ आणि आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, कांदा आणि बटाटे असं सगळं मिक्स केलं होतं आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या पण मी घेतल्या. तर सगळं असं मी थोडं थोडं करून म्हणजे बटाट्याची वेगळी, हिरव्या मिरचीची वेगळी अशी भजी करणार होती. तर म्हणजे थोडंसं व्हरायटीसारखं सगळं मी एकत्रच केलं, परंतु टाकताना मात्र मी सगळं वेगळं वेगळं टाकलं. तर अशा पद्धतीने झटपट अशी माझी ही भजी तयार होत आहेत. कांदा भजी, बटाटा भजी आणि मिरची भजी अशी वेगवेगळी अशी मी भजी ही तळून घेते. खूप छान टेस्टी लागतात. जरा थोडीशी कुरकुरीत करायची. तर बटाट्याची भाजी न केल्यामुळे आता मला इथे भजी करावी लागली. आता जवळजवळ सात आठ महिने झाले असतील मी भजीच केली नव्हती, तर म्हणून म्हटलं चला आज करूया. देवांना नैवेद्याचं ताट करण्यासाठी ताटामध्ये मस्त असा सगळा वेगवेगळा मेनू असला की खूप छान वाटतं, त्यामुळे म्हटलं आता आपण भजी करूया. तर बघा इथे माझी मस्त कुरकुरीत अशी भजी रेडी होत आहेत. तर आता पटपट सगळी भजी मी करून घेते.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of.
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहे. आता जस्ट माझा पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे, कारण आज आहे पौष पौर्णिमा. तर त्यानिमित्त आज मी देवांना नैवेद्य दाखवणार आहे. तर काय काय केले नैवेद्यामध्ये ते तुम्हाला तर इथे तुम्ही बघू शकता. नैवेद्यामध्ये कटाची आमटी, दूध, भात, त्यानंतर इथे आहे पुरणपोळी, लिंबू, सॅलड आणि भजी. तर असा मस्त असा बेत केलेला आहे. तर चला आता मी देवांना नैवेद्य दाखवते. नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. आताच मी देवांना नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. तर आता केतूला पण जेवायला वाढते आणि मी सुद्धा जेवून घेते. आता आमची सगळ्यांची जेवणं झाली आहेत आणि सगळे बसलेत. केतू, तुझं काय चाललंय?
काय नाही, अभ्यास.
कशी लागली पुरणपोळी? आवडली?
चांगली.
हां, किती दिवसांनी खाते पुरणपोळी?
एकदम भारी. खूप.
किती महिन्यांनी?
माहीत नाही, आता खूप वेळ झाला.
तुम्ही सांगा, पुरणपोळी किती महिन्यांनी खाताय?
पाडव्याला केलेली वाटतं बहुतेक आपण, असं मला वाटतं.
हम्म, पाडव्याला केली, त्याच्यानंतर पण एकदा केली आहे मग.
केले केले एक दोन वेळा केली होती, मध्ये पण केली होती वाटतं, दोन वेळा झाली आहे त्याच्यानंतर. कशी वाटली आजची पुरणपोळी?
छान छान, मस्त.
हं? आवडली ना?
आमटी जरा अजून तिखट करायची.
अजून तिखट?
कुठं तिखट नव्हती एवढी, गोड वाटत होती.
गोड वाटत होती थोडी.
बरोबर आहे.
हां, तिथले त्याचे पुरणाचे, पुरणाबरोबर जी आमटी असते ना, ती गोडच असते ॲक्च्युली, तिखट नसते.
हं, एवढी तिखट नसेल, जास्त झणझणीत पण नाही चांगलं लागत.
हम्म.
भाताबरोबर छान लागते अशी.
हां,
आणि काय मग आता उद्याचं काय तुमचं?
सांगेन उद्या सकाळचं, उद्या सकाळी ठरेल आता, उद्या रात्री संध्याकाळी ठरेल.
बरं ठीक आहे. आणि केतू, तुझी उद्या एक्झाम आहे ना?
हम्म.
सॅटर्डे सुट्टी नाही आहे ना?
संडेला आहे आणि मग परत मंडेला.
बरं ठीक आहे, चला मग अभ्यास करा. आणि आता किती वाजले? साडेदहा वाजून गेले, झोपायचं आता. हां, जास्त वेळ अभ्यास करत बसू नको आता. तर चला व्हिडिओचा आपण आता इथेच एंड करूया. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.